Shree Swami Samarth. Doctor Rakhee आजच्या शुभ दिनी, आजच्या या दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला भेटत आहे. आजच्या दिवसाचे महत्व आहे. आज आपल्याकडे लक्ष्मीपूजन आहे आणि या लक्ष्मीपूजनाची आपण वर्षांपासून वाट बघत असतो की लक्ष्मीने आपल्याला खूप भरभराटी द्यावी, आपल्या घरामध्ये आरोग्य, संपदा आणि बुद्धी याचा वर्षा वर्षभर आपल्या घरावर, आपल्या परिवारा परिवारावर राहावा, याच्यासाठी आपण हा दिवस साजरा करतो. आज रामा रामाच्या या पवित्र दिनी आपण आज महालक्ष्मी पूजन करतो आणि लक्ष्मीनी लक्ष्मी नारायण कुबेराला आपण आपल्या घरी संपन्न राहावं अशी आशीर्वाद मागण्यासाठी आपण त्यांना पूजतो. आज आपल्याकडे असलेले सगळं संपत्ती, पैसा, दागिने, चांदी, सोनं सगळं आपण लक्ष्मीच्या चरणी ठेवतो आणि लक्ष्मी देवीला सांगतो की ह्याच्यामध्ये भरभराट कर, याच्यामध्ये दुप्पट तिप्पट वाढू दे. आणि त्याच्यासाठी आपण आज लक्ष्मीपूजनची तयारी करतोय. आज सकाळच्या देवपूजा सगळ्या झालेल्या आहे. जल, सूर्याला जल दिलेलं आहे, गणेशजींना दुर्वा फूल बेल वाहिलेला आहे, शंकरांना जल दिलेला आहे. आज मंगळवार आहे. मंगळवार आपण गणेशजी आणि हनुमानजी दोघांचाही वार आपण करतो. त्याच्यामुळे आज हनुमंतांची आपल्याला तेवढीच भक्ती करायची आहे. श्रीरामाचं नाव घेऊन आपण हनुमंताला आज रुईच्या पानाचा हार आणि चमेलीचं तेल किंवा राईचं तेल अर्पण करायचं आहे. हनुमान चालीसा, बजरंग बाण वाचा, नाही तर ऐका. संध्याकाळी मात्र तुम्हाला पाच ते आठ पर्यंत तुम्ही तुमची पूजा आहे ती करून घ्यायचा प्रयत्न करा लवकरात लवकर, कारण ही अमावस्या काल लागलेली आहे आणि आज ती साडेतीन पावणे चार वाजता संपत आहे. तर अशा ह्या काळामध्ये आपल्याला महालक्ष्मी पूजन करायचं आहे. तर थोडा आज लवकरात लवकर पण छान अशी पूजा मांडायची आहे. दारामध्ये रांगोळी, दिव्यांची रास लावायची आहे, घरामध्ये झगमगाट करायचा आहे, डेकोरेशन करायचं आहे आणि आज लक्ष्मीचं आवाहन करायचं आहे. लक्ष्मी आपल्यावर खूप कृपा करो, आपल्या घरावर खूप आशीर्वाद बसू दे असं बोला. आणि आपल्या मित्रमंडळी, नातेवाईक, शेजारी पाजारी, सोसायटी, समाज, आपला देश संपूर्ण संपन्न राहावं हीच आशीर्वाद मागायचा आहे. आजच्या या शुभ दीपावली संध्याकाळी तुम्ही लक्ष्मीपूजन करा. लक्ष्मीपूजनामध्ये काही विशेष असं असतं की लक्ष्मीला आवडत्या वस्तू आपण ठेवतो. आपण फराळ बनवलेला आहे, त्याचबरोबर आपल्याला पंचमेवा आहे, पाच फळं आहे, लाडू किंवा मिठाई असं तुम्ही आपण ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे विड्याचं पान, त्याच्यावर सुपारी, हिरवी इलायची, दालचिनी, लवंग, जायफळ, केसर, परत तुम्ही छोटा झाडू आणलेला असेल किंवा झाडू तुम्ही घेतलेला असेल धनतेरसच्या दिवशी, तो झाडू ठेवायचा आहे. त्याचं आज पूजन आहे, कारण लक्ष्मीचं रूप आपण झाडूला मानतो, तर त्याचं पूजन करायसाठी झाडू ठेवायचा आहे. अजून आपण काय कॉईन घेतलेला असेल धनतेरसला किंवा काही सोनं नाणं किंवा चांदी किंवा काही घेतलेलं असेल, ते सगळं तुम्ही लक्ष्मीच्या इथे अर्पण करायचं आहे. धणे आहेत, गहू, तांदूळ, धान्य काय घेतलेलं असेल ते थोडं थोडं सगळं तिथे मांडायचं आहे देवीच्या समोर आणि त्या सगळ्यांची भरभराट आपल्याकडे व्हावं हेच त्याचं महत्व असतं. तुमच्याकडे असलेले पैसे किंवा कॉईन तेही तिथे ठेवायचे आहेत आणि गंगाजल, परत रो रोज वॉटर, गुलाबजल याच्याने त्याच्यावर छिडकाव करायचा आहे. गंगाजलने सगळं स्वच्छ करून सगळं अर्पण करायचं आहे. देवीला सुद्धा आज तुम्ही अभिषेक करायचा आहे. मी काल रात्री गुलाबाच्या पानां पाकळ्यांचा एकशे आठ पाकळ्यांचा अभिषेक केलेला आहे. ओम श्री श्रीम श्री महालक्ष्मी भ्यो नमः ह्या मंत्राने. जर तुम्हाला जर हा मंत्र जमला तर नक्कीच बोला, नाहीतर श्रीम श्रीम एकशे आठ वेळा तुमच्या पूजे करता करता तुम्ही बोलायचं आहे. पूजा झाल्यावर एकशे आठ वेळाचा जप करायचा आहे, ज्याच्याने श्री म्हणजे लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल आणि तुमच्याकडे स्थायी रूपी देईल. तुम्ही विष्णू भगवानांना सांगायचं आहे की तुम्ही विष्णू जी आमच्याकडे लक्ष्मींना घेऊन या आणि आमच्याकडे स्थायी रूपाने राहा. कुबेराला सांगायचं आहे, कुबेर देवता तू सगळ्यांचा धनाचा मालक आहेस, तर आमच्याकडे थोडी दूरदृष्टी ठेव आणि थोडं धन आमच्याकडेही असू दे, येऊ दे. आणि हे असे सगळ्यांकडून आशीर्वाद मागायचे आणि खूप धन आलंय, खूप संपत्ती आले, खूप धन धान्य आणि घर भरलंय, ह्या मॅनिफेस्ट मॅनिफेस्ट करायचं आणि त्याप्रमाणे तुम्ही पूजा करायची. घरामध्ये धूप फिरवायचा आहे. त्याच्यामध्ये पिवळी सरसो हा महत्वाचा आहे. तुम्ही पिवळी सरसो आणा, त्याच्यामध्ये कापूर, भीमसेनी कापूर वापरा, लवंग वापरा, दालचिनी वापरा. जर तुम्ही शेणी आणलेली असेल तर शेणीचा छोटासा तुकडा, कोळसा, हे सगळं आणि तूप हे सगळं वाहून तुम्ही एका भांड्यामध्ये त्याचा हवन करायचं आहे देवीच्या समोर आणि नंतर ते हवन अख्ख्या घरामध्ये फिरवून आपल्या दाराच्या बाहेर त्याची पूर्ण आरती करायची आहे, ज्याच्याने त्या सुगंधाने आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि अडापिडा असेल ती, निगेटिव्हिटी असेल ती बाहेर जाईल. अशा प्रकारे आजचा आपल्याला लक्ष्मीपूजनचा सोहळा साजरा करायचा आहे. मनापासून करा, जे पण कराल चांगलंच होते. आपल्या संस्काराप्रमाणे, आपल्या पद्धतीप्रमाणे करा. वेगळं काही करायचं नसतं. लक्ष्मीला जे आवडतं ते द्या. तुम्ही आज खीर बनवू शकता, गुळपोळी करू शकता, पुरणपोळी करू शकता. जे तुम्हाला नैवेद्य देवीला द्यावंसं वाटेल ते नक्कीच द्या, कारण गुळाचं महत्व आहे आणि खिरीचंही महत्व आहे. तर तुम्ही जर खीर केली तर तांदळाची खीर करा, त्याच्यात थोडंसं केसर घाला, थोडं गूळ घाला आणि तुळशी पान नेऊन अर्पण करा.
जर तसं काही जमलं नाही तर गुळ आणि पोळी ठेवा किंवा पुरी आणि गुळ ठेवा, त्याच्यावर तुळशीचं पान ठेवा आणि देवीला अर्पण करा. कुठल्याही साध्या भाबड्या मनाने तुम्ही तुमची पूजा संपन्न करा. तुमच्याकडे लक्ष्मी नक्कीच येईल आणि तुम्हाला शुभ आशीर्वाद देतील, तुमच्या मुलाबाळांना भरभराटी देतील. आजच्या ह्या शुभ दिनाच्या खूप खूप तुम्हाला अभिनंदन आणि शुभेच्छा. हॅपी दिवावली दीपावली. Shree Swami Samarth.